मंत्री म्हणून आणि नवीन वर्षाच्या
आणि बीड प्रकरणी Dhananjay Munde यांनी ajit pawar यांची नुकतीच भेट घेतली. या भेटीनंतर Dhananjay Munde बाहेर येत आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये Dhananjay Munde यांच्यावर आरोप होत आहेत.
मंत्रालयाची त्याबाबत जे कामकाज मी हाती घेतलेले आहे त्या कामाच्या बाबतीमध्ये मी स्वतः दादांना आज सबंध डिपार्टमेंटचा रिव्ह्यू त्यांच्यासमोर मांडला आहे. धन्यवाद.
Dhananjay Munde यांच्या दालनाबाहेरची ही दृश्य होती. Dhananjay Munde हे मंत्रालयामध्ये आज होते. मंत्रालयातच ते ajit pawar यांच्या दालनामध्ये गेले होते. मात्र या दालनातून बाहेर आल्यानंतर मी माझ्या पदाचा कार्यभार स्वीकारलाय आणि पदभार स्वीकारल्यानंतर माझ्या खात्याविषयी माहिती देण्यासाठी, माझ्या खात्याविषयीचा रिव्ह्यू देण्यासाठी मी ajit pawar यांची भेट घेतल्याचं Dhananjay Munde यांनी माध्यमांना सांगितलं. मात्र तुमच्या राजीनाम्याची मागणी होते हा प्रश्न विचारल्यानंतर Dhananjay Munde यांनी काहीही न बोलता माध्यमांसमोरून काढता पाय घेतला. या प्रश्नाचं कोणतंही उत्तर Dhananjay Munde यांनी दिलं नाही. त्यामुळे Dhananjay Munde आणि ajit pawar यांच्यामध्ये फक्त खात्याच्या कारभारावर चर्चा झाली की Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याची जी मागणी होते त्याहीवर चर्चा झाली हे अद्याप तरी स्पष्ट होऊ शकलेलं नाहीये, कारण Dhananjay Munde यांनी या प्रश्नावर काहीही उत्तर देणं टाळले. ajit pawar आणि Dhananjay Munde हे एकमेकांशी जवळपास पाऊण तास बोलत होते. ajit pawar यांच्या दालनामध्ये ही बैठक झाली. Dhananjay Munde यांनी आज आपल्याकडे सोपवण्यात आलेल्या खात्याचा पदभारही स्वीकारला आणि त्यानंतर आपण आपल्या खात्यासंदर्भातली माहिती देण्यासाठी अजित पवारांकडे गेलो होतो असं Dhananjay Munde यांनी म्हटलंय. बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आणि खंडणी प्रकरणी Dhananjay Munde यांच्या अत्यंत जवळचे असणारे वाल्मिक कराड यांना सीआयडीनं ताब्यात घेतलेलं आहे. वाल्मिक कराड हे Dhananjay Munde यांच्या अत्यंत जवळचे आहेत आणि या हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांचा हात आहे असा आरोप वारंवार केला जातोय आणि याच आरोपांपाठोपाठ Dhananjay Munde यांनी आपल्या जवळचा एखादी व्यक्ती जर इतक्या मोठ्या गुन्ह्यामध्ये अडकली असेल तर नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा द्यावा अशी मागणी वारंवार विरोधकांकडून केली जाते आणि त्याचप्रमाणे महायुतीमधल्या काही आमदारांकडून सुद्धा केली जाते. सुरेश धस यांच्याकडून ही मागणी केली जाते. अनेक आमदार जे संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ काढलेल्या मोर्चामध्ये उपस्थित झाले होते. त्यांच्याकडूनही हा सूर अळवला गेलाय, विरोधी आमदारांकडून हा सूर अळवला गेलेला आहे. त्यामुळे या सगळ्या मुद्द्यावर dhananjay munde खरंच राजीनामा देणार का, की dhananjay munde यांची अजित पवारांकडून पाठराखण होणार, असेही सवाल उपस्थित केले जात आहेत. या सगळ्या कालावधीमध्ये dhananjay munde एक ते दोन वेळेला माध्यमांच्या समोर आले, मात्र ajit pawar यांनी माध्यमांच्या समोर येणं किंवा माध्यमांशी बोलणं टाळलेलं आहे. खरं तर ajit pawar यांच्या पक्षासाठी सत्ता स्थापन झाल्यानंतर हा कळीचा काळ मानला जातोय, कारण जवळपास पंचवीस दिवसांपेक्षा जास्त काळ उलटून गेलेला आहे. मात्र तरीही या प्रकरणाची धग कुठेही शांत होताना दिसत नाहीये आणि ajit pawar यांच्या एका मंत्र्याचं नाव वारंवार यामध्ये घेतलं जात असताना ajit pawar मात्र काहीही बोलत नाहीयेत. आजच्या बैठकीसंदर्भातली आणखी अपडेट जाणून घेण्यासाठी जाऊयात माझे सहकारी सागर कुलकर्णी यांच्याकडे पुन्हा एकदा. सागर.
कविता, आता dhananjay munde यांनी dhananjay munde यांनी आता प्रतिक्रिया दिली होती. आपण जे पाहिलं आहे की मुळात ही प्रतिक्रिया जी आहे ती जर पाहिली तर एका दृष्टिकोनातून स्वतःचं समर्थन करणारी आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे की त्यांची जी भूमिका आहे ती अजित पवारांनी समोर त्यांनी बोलून दाखवलेली आहे.
हम्म
ajit pawar गेले काही दिवस नव्हते आणि आपलं जी काय मत आहे ते अजित पवारांच्या समोर मांडल्याचं स्वतः dhananjay munde यांनी सांगितलेलं आहे. पण dhananjay munde यांच्या देहबोलीवरनं जवळपास दिसून येतं की त्यांच्यावर प्रचंड ताणतणाव आहे आणि ज्या पद्धतीने त्यांच्यावर टार्गेट केलं जात आहे अशा परिस्थितीत अजित पवारांची त्यांच्या पक्षश्रेष्ठी म्हणून भेट घेणं आणि त्यानंतर स्वतःची भूमिका स्पष्ट करणं असा मुद्दा आहे.
हम्म
गेल्या काही दिवसांमध्ये म्हणजे आतापर्यंत फक्त dhananjay munde टार्गेट होत होते, पण दोन दिवसापासून जे काही सार्वजनिक मोर्चे निघतायत त्या मोर्चांमध्ये थेट अजित पवारांवर सुद्धा आता टीका सुरू झालेली आहे.
हो
म्हणजे ajit pawar हे, हे आता आता सॉफ्ट टार्गेट होताना दिसत आहेत. एका बाजूला एका प्रकरणामुळे dhananjay munde बदनाम आहेत, दुसऱ्या बाजूला पूर्ण पार्टीचे प्रमुख असणाऱ्या नेत्यांवर सुद्धा आता आरोप केले जात आहेत आणि पूर्ण पार्टीवर एक संशयाच्या भोवऱ्यात ठेवलं जात आहे. कुठे ना कुठेतरी पक्ष म्हणून अजित पवारांना सुद्धा या गोष्टीची चिंता आहे, त्यामुळेच त्यांनी dhananjay mundeंना बोलून घेतलं होतं आणि सगळ्या या पूर्ण प्रकरणाची पूर्ण परत एकदा चर्चा केलेली समजून येते. आत्ता जी माहिती मिळते म्हणजे dhananjay mundeने जाताना एन डी टी व्हीला बोलताना सांगितलेलं आहे की माझं स्पष्टीकरण हे माझ्या नेत्यासमोर मांडलेलं आहे, त्यांचा अंतिम निर्णय आहे काय करायचं आहे.
हम्म
पण बीडचं पालकमंत्रीपद हे dhananjay munde जवळपास आता त्यांच्याकडे नसेल हे आता जवळपास स्पष्ट होताना दिसेल. पण मंत्रिमंडळामध्ये ठेवण्याबाबत आता dhananjay munde यांच्या बाबतीत ajit pawar हे काय भूमिका घेत आहेत हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे.
बरं, माझं मत मी माझ्या माझं म्हणणं मी माझ्या पक्षश्रेष्ठींकडे मांडलेलं आहे असं फक्त dhananjay munde यांनी म्हटलेलं आहे एनडीटीव्हीशी बोलताना.
कविता.
मात्र dhananjay munde यांनी स्पष्टपणे या सगळ्या चर्चेबाबत माहिती देण्यास नकार दिला. धन्यवाद सागर, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.